तू या नाटकात काम करायचं नाही.
अहो पण मी आबांना शब्द दिला आहे.
मी सांगते ना.
हे बघा, आपण आबांना भेटून ठर- ठरवूया.
दादा काय तू ति- तिकडे गेली सूरजच्या घरी आणि तिला कपडे बदलायला लावलेस आणि तुझे काय घालून आलेस?
का तिला घेऊन बसणार होता तुम्ही?
असं काही नाही, पण तुम्ही इथं का आलात?
का तुम्हाला हिला एकटीला घेऊन बसायचं होतं?
असं काही नाही,
का ही अर्ध्या कपड्यातली चाल- नटी चालते तुम्हाला? मी किती सुंदर आहे, मला का नाटकामध्ये?
तू सुंदर आहेस पण तुला जमणार नाही. नाही म्हटल्यावर नाही.
हीच कशाला हवी तुम्हाला?
अगं तिने नाटकात काम केलंय म्हणून ती हवी आहे.
मला शिकवा.
अगं
आबा, मला नाटकात काम नाही करायचं. मी फक्त तुमच्या शब्दासाठी आले होते. मी जाते.
ती जाणार असेल ना तर तू पण नाटकात नाही, समजलं?
तीच कशाला हवी तुम्हाला?
अगं तिला अनुभव आहे म्हणून मी घेत होतो, पण तू हट्टाला पेटणार असशील तर तिला पण घेत नाही आणि तुलाही घेत नाही. मी मिशी गाडीने नाटकात काम करीन, पण मी नाटक करेन. ह्याच्या पुढं मी जिथे जाईन तिथे माझ्या पाठोपाठ येऊ नको. घरातलं काम सांभाळायचं.
का तिला घेऊन जाणार?
आता नाही म्हटलं ना, तिला पण नाही घेऊन जाणार मी, दुसरं कोणालाही नाही, पण ह्याच्या पुढं तुला सांगणार नाही कोणाला घेऊन जाईन ते. मग बस बोंबलत घरी कपडे घालून आले मला घरी, मला वाटतं कुंटीला ठेवला असशील गळ्यातलं मंगलसूत्र काढून. दोघींनी पण काम करायचं नाही, तुम्ही निघा आणि घरी जावा, मी तिला सोडून येतो.
कशाला जाईल ती? तुम्ही चला माझ्या बरोबर.
अगं
चला तुम्ही. तू जा ग.
अगं पण ती एकटी कशी जाईल? किती सण कराय काही झालं तरी चालेल, तिथे बायको सोडीन पण नवीन नटी आणून नाटकच करीन.